नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम झटपट आणि चविष्ट रेसिपी, उकडलेल्या अंड्याची मसालेदार चटणी. फक्त काही मिनिटात तयार होणारी ही रेसिपी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. चला तर मग अशा मजेदार रेसिपीला आपण सुरुवात करूयात. साहित्य पाहून घेऊयात. इथे मी चार अंडी घेतलेली आहेत, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि दोन मोठ्या साईजचे कांदे इथे उभ्या साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण अंडे उकडून घेऊयात. मी अंडी उकडायला टाकलेली आहेत, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे ज्याच्यामुळे आपली अंडी लवकर शिजतील. आणि अर्धवट झाकण ठेवून वीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली ही अंडी शिजलेली आहेत, चीर पडली आहे म्हणजे अंडी आपली शिजलेली आहेत. आता याच्यावरचं कव्हर काढून घेऊयात आणि याला हव्या त्या सायझेसमध्ये कट करून घेऊयात. तुम्ही छोट्या मोठ्या सायझेसमध्ये कट करू शकता. मी इथे मीडियम साईजमध्ये कट करून घेत आहे. याचा जो पिवळा भाग असतो तो जास्त बारीक नाही करायचा, असाच मोठासा ठेवायचा, म्हणजे तो चटणीमध्ये अतिशय उत्तम लागतो. खूप छान लागते ही चटणी, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल. सर्व अंडी इथे कापून झालेली आहेत. आता एका पॅनमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर कांदे टाकूया आणि कांदे आपल्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत परतायचे आहेत. या चटणीमध्ये कांदा जेवढा छान भाजला जाईल तेवढीच चटणीला खमंग आणि छान टेस्ट येते. हे बघा, इथे हलकासा गुलाबीसर रंग येत आहे कांद्याला, तुम्ही पाहू शकता सॉफ्ट झालेले आहेत कांदे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदे आपले खरपूस परतले जातील. याला व्यवस्थित परतत राहायचं, अजिबात घाई करायची नाही, कारण कांदा व्यवस्थित परतला तर आपल्या चटणीला टेस्ट खूप अप्रतिम येते. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपला कांदा असा ब्राउनिश खरपूस इथे भाजलेला आहे. अशा प्रकारे कांदा आपल्याला परतायचा आहे. कांदा परतलेला आहे. आता आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकतोय. इथे मी तीन चार चमचे पेस्ट टाकलेली आहे. एक दोन मिनिटे परतून घेऊयात.
अंड्याची भुर्जी तर आपण नेहमी खात असतो, पण अशा प्रकारे तुम्ही अंड्याची चटणी बनवाल तर ही पण रेसिपी तुमची फेवरेट होणार. हे बघा, हे आपलं आलं लसूणची पेस्ट परतलेली आहे. आता मी यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद, लाल मिरची पावडर आणि चिकन मसाला टाकलेला आहे. या मसाल्यांना आपण एखादं मिनिट परतून घेऊयात. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवा. ज्यावेळी आपण असे मिरची किंवा मसाले टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवा. एखादं मिनिट झाल्यानंतर आता कापून घेतलेली अंडी सर्व याच्यामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेला आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता मीठ टाकूया. मीठ चवीनुसार टाका. मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण झाकण ठेवून एक तीन चार मिनिटे स्लो फ्लेमवर चटणीला वाफवून घेऊयात. हे बघा, तीन चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली चटणी किती छान दिसतेय. आणि लास्टला मी यावरतून कोथिंबीर टाकतीये. मस्तच. हे बघा, आपली अंड्याची चटणी इथे बनून तयार झालेली आहे. मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ही अंड्याची चटणी बनवून पहा. तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, कसली मस्त मसालेदार ही चटणी आपली इथे बनलेली आहे. उकडलेल्या अंड्यापासून किती छान चटणी आपण बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त सुंदर दिसत आहे आणि टेस्टला देखील खूप अप्रतिम झालेली आहे.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया. धन्यवाद.